नमस्कार मैत्रिणींनो, चला तर अंड्याची भाजी आज कशी बनवायची ते दाखवून अगदी कोल्हापुरी टाईप आपण बनवणार आहे. बघा, इथं 4 अंडे घेतलेले आहे. इथं थोडंसं खोबरं आणि लसूण काढून घेतलेलं आहे, कोथिंबीर थोडीशी आहे. इथं आपण एक कांदा टोमॅटो बारीक करून घेतलेला आहे. इथं थोडंसं सुहाना मसाला आहे, हळद आहे थोडीशी एक चमचा आणि काळं तिखट घेतलेलं आहे चवीनुसार. तुम्ही कसंही वापरू शकता, तुमच्या तिखट कसं खाता त्याच्यावर आहे मैत्रिणींनो. आम्हाला खूप जास्त तिखट लागतं म्हणून मी 2 चमचे काळं तिखट घेतलेलं आहे. चला तर आता ह्याच्यात तेल ओतून घेऊया. जो 2 चमचे आपण तेल ओतून घेऊया ह्याच्यामध्ये. आता आपण ही बारीक करून घेतलेलं टोमॅटो आणि कांदा ह्याच्यात टाकून घेऊया. लाल होईपर्यंत ह्याला भाजून घेऊया. अगदी लाल होईपर्यंत अगदी स्लो गॅसवर बारीक आपलं सॉरी आपलं हलवून घ्यायचं ह्याला. जास्त हाय फ्लेम ठेवायची नाही, मध्यम ठेवायची गॅसची. जसं मसाला भाजल तशी टेस्ट लागते मैत्रिणींना भाजीला. माझ्या रेसिपी आधी ॲड केलेल्या आहेत ते बघा, खूप छान आहे. अगदी मोजक्या साहित्यामध्ये बनवते मैत्रिणींना मी रेसिपी, तुम्ही वापरून बघा एकदा. आपण लाल होईपर्यंत हलवून घेऊया. बघा आपला मसाला आता कसं तेल सोडायला लागलेला आहे. बघा बघा मसाल्यातून तेल निघायला लागलेलं आहे. आता आपण ह्याच्यात खोबरं टाकून घेऊया. आपण खोबरं टाकून घेतलेलं आहे, आता थोडंसं हलवून घेऊया लाल होईपर्यंत. बघा कसा मसाला आपला भाजायला लागलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हळद आणि सुहाना मसाला टाकून घेऊया. थोडंसं हलवून घेऊया याला. थोडंसं पाणी ओतू आधी, नंतर हलवून घेऊ थोडंसं. हलवून घेऊया जरा. बघा आपला मसाला कसा तेल सोडायला लागलेला आहे. आपण ह्याच्यात थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता काळं तिखट टाकून घेऊ ह्याच्यामध्ये. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ वरून. थोडंसं पाणी ओतून घेऊया. उगं थोडंसं ओतायचं पाणी. अजून थोडंसं ओतून घेऊ.
थोडा आपण जरा ग्रेव्ही जरा हे करून घेऊया, हलवून घेऊया. एक 5 मिनटं जरा शिजवू देऊ आपण ह्याला. बघा कसं छान शिजायला लागलेला आहे मसाला आपला गिरवी. आपण त्यामध्ये अंडे सोडून घेऊया आता. थोडंसं हलवून घेऊया. बघा किती छान शिजायला लागलेला आहे आपला मसाला. जेवढं शिजेल तेवढं भाजी एकदम टेस्ट लागते. बघा, चला तर आता आपली आता भाजी खाण्यासाठी तयार आहे मैत्रिणींनो. बघा किती खूप छान अशी भाजी झालेली आहे आपली. बघा किती कट वगैरे आलेला आहे भाजीला. बघा घरगुती काळा मसाला खूप छान असतो मैत्रिणी, घरी बनवलेला वेगळाच असतो, चव वेगळीच असते. बघा तिखट मी सॉरी आपलं तेल मी जास्त टाकलं नव्हतं तरीसुद्धा तेल किती सुटलेलं आहे बघा. चला तर मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. बाय. अशीच नवनवीन व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करायचा आणि मैत्रिणी मला कमेंट करून सांगा तुम्ही कुठलेही जे सांगेल ते मी तुम्हाला करून दाखवेल रेसिपी मैत्रिणींनो. चला तर बाय.